विश्वासाने आम्ही सुद्धा प्रवेश मिळवला आहे आणि आम्ही देवाच्या गौरवाचे भागीदार होण्याच्या आशेने अभिमान बाळगतो. काय बाळगतो? काय बाळगतो सांगा शेजारी म्हणा. आता हे वचन तुम्हाला कळेल का? म्हणा, मी ख्रिस्तामध्ये आहे. सारांश एका शब्दात, त्याच्याद्वारे आम्ही कुठं आलेलो आहोत? आमचा प्रवेश कुठं झालाय आज? इथं झाला देवाच्या मंदिरात, पण तिथं हा अनंत काळच्या जीवनामध्ये विश्वासाच्या द्वारे आम्ही जाऊन बसलोय. जसं इथं आता दोन तासात स्वर्ग जाणवतोय ना, हा म्हणजे आपण कुठं आलोय? मग आता आत्मिक गोष्टी धरायच्या डायरेक्ट. या वचनाचा डायरेक्ट अर्थ आत्मिक गोष्टी. आम्ही स्वर्गात पोहोचलो, आम्हाला स्वर्ग मिळाला. हालेलुया. हा, आम्ही सुद्धा प्रवेश मिळवला आहे. म्हणजे आम्ही कुठं आलो आता? स्वर्गात. सासूबाईने सुनबाईला कुठं आणलं? बोला, कुठं आणलं? अर्पा गेली, पण रुथला जिंकलं. मंडळीला कुठं जायचंय? बोला, रुथचं म्हणजे काय? रुथचा अर्थ काय? मंडळी. मंडळीला कुठं जायचं एक दिवस? कोण घेऊन जायला येणार आहे? जर तुम्ही या घरात कृपेच्या घरात राहाल, सारांश इकडे बघा, कृपेच्या घरात राहाल, कृपेच्या घरात जगाल, कृपेच्या घरात वागत राहाल, कृपेच्या घरात चालत राहाल, इथं जे तुम्हाला मिळतं हा प्रवास संपल्यानंतर तुमचा आणि माझा प्रवेश कुठं आहे? आणि ते स्वर्ग तुम्हाला मला प्राप्त झालेला आहे कृपेच्या द्वारे. म्हणजे कोण? येशू ख्रिस्त. त्याच्या आशीर्वादाने आम्ही स्वर्गामध्ये प्रवेश केलेला फिक्स झालेला आहे. आता बघा काय लिहिलेलं आहे, आणि आम्ही देवाच्या गौरवाचे भागीदार. इंग्लिश मध्ये त्याला काय म्हणतात? पार्टनर. अर्धा अर्धा धंदा करून आपण दोघ जण. कळतं नाही उदाहरण? आम्ही काय आहोत? देवाच्या शरीरातलं शरीर आहोत. भागीदार कशाला म्हणतात? अर्धा अर्धा. देवा तू एका बाजूने ना, मी तुझ्या बाजूने, मी तुला चिटकून आहे. आता काय तुम्हाला तिकडे बघा, सासू आणि सून रुथ कशा राहिल्यात? कृपेच्या घरात कशा राहिल्या? बरोबर आहे की नाही? मंडळीने पण ख्रिस्ताला कसं राहावं? चिटकून राहावं. आम्ही भागीदार आहे. सासूने चांगलं काम केलं, रुथ.